हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल एकरमच्या चॅनलमध्ये. तर बघा, तुमच्या सायन्स पार्ट वन मधला जो हेरिडिटी आणि इव्होल्युशन हा चॅप्टर आहे, त्या हेरिडिटी आणि इव्होल्युशन बद्दल थोडक्यात आपण लुकआउट घेणार आहे. म्हणजे नेमकं काय हेरिडिटी, इव्होल्युशन काय, ठीक आहे. बघा, आपली दहावीची बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे, ऑनलाईन बॅच दोन हजार चोवीस पंचवीस या इयरसाठी. तर या बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते थोडक्यात आपण बघूया आणि नंतर हेरिडिटी आणि इव्होल्युशनचं थोडक्यात आपण इंटरेस्टिंग वेनी, इंटरेस्टिंग पद्धतीने बघणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुम्हाला यामध्ये मिळते जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच पी वाय क्यूज. त्यानंतर तुम्हाला यामध्ये मिळत आहे सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, त्यानंतर टेस्ट सिरीज असेल, ई बुक नोट्स असेल, व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून बघू शकता किंवा लेक्चर मिस झालं तर लेक्चर पुन्हा एकदा बघू शकता, रिवाइज सुद्धा करू शकता. हा असा आपला कंटेंट आहे दहावीच्या बॅचसाठी. तुम्हाला काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लगेचच बॅचमध्ये ॲडमिशन घ्या, ठीक आहे. ऑनलाईन बॅच असल्याचे खूप फायदे असतात जे तुम्हाला हळूहळू समजून येतीलच, ठीक आहे. तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लगेचच आपली बॅच जॉईन करा. याच्यामध्ये लिमिटेड सीट्स असल्यामुळं त्वरित तात्काळ ताबडतोब बॅच जॉईन करायची आहे, ठीक आहे. तर आता वळूया आपल्या विषयाकडं. काय होतं हेरिडिटी आणि इव्होल्युशन. जसं की तुम्ही बघत आहे या पिक्चरमध्ये, हेरिडिटी म्हणजे काय सुरुवातीला बघूया, नंतर इव्होल्युशन कसं झालं. आधी आपण काय होतो, मंकीज होतो, नंतर हळूहळू हळू आपण एक जेंटलमॅन पर्यंत पोहोचले, असं काहीतरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय, ठीक आहे. तर हेरिडिटी म्हणजे काय बघा, नवीन जेव्हा बाळ जन्म होतो एखाद्या बाळाचा किंवा हळूहळू ते वाढतं, आपण काय म्हणतो, या बाळाचं नाक त्याच्या आईवर गेलंय, या बाळाचा कलर त्याच्या वडिलांवरती गेला, असं सगळं आपण बोलतो, ठीक आहे. आपल्याला हे ऑलरेडी माहिती आहे, जे आपण आता बघतोय ते आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. फक्त काय केलंय, सायंटिफिक लँग्वेजमध्ये त्याला उतरवलंय, बाकी काही नाही, जे आहे ते आहे, ठीक आहे. तर हेरिडिटीची डेफिनेशन बघा. Heredity is the transfer of biological characters from one generation to the another via genes. Transfer होतंय कॅरेक्टर्सचं, जसं मी आत्ता सांगितलं, नाक गेलंय आईवरती, कलर गेलाय वडिलांवरती किंवा मावशीवर गेलाय, काकावर गेलाय, असं सगळं आपण काय बोलतो. तर ते का होतं, कारण तिथे ट्रान्सफर असतं कॅरेक्टर्सचं, ठीक आहे. कशाचं असतं, कॅरेक्टरचं ट्रान्सफर. कॅरेक्टर्स म्हणजे काय, तुमचा रंग असेल, तुमचं उंची असेल, अजून काय असेल, ठीक आहे. तर हे तुमचे झाले कॅरेक्टर्स. तर तुमच्या पूर्वजांपासून तुमच्याकडे कॅरेक्टर्स येतात. कधी कधी आपण हे पण म्हणतो की वडिला आजोबांसारखं दिसतोय, ठीक आहे, आजोबा चालाय की पोटाला, अशा टाईपचं आपण बोलत असतो, ठीक आहे. पण हे होतं कशामुळं, जीन्समुळं, ठीक आहे. कशामुळं होतं, जीन्समुळं. आता जीन्स काय आहे, जीन्स आहेत एक जीन्स ज्याच्यामध्ये आपली इन्फॉर्मेशन स्टोअर असते, ठीक आहे. आपली जेनेटिक इन्फॉर्मेशन स्टोअर असते, त्याला आपण जीन्स बोलतो, ठीक आहे. तर हेरिडिटी आपण बघितलं काय, पॅरेंट्सकडून किंवा आपल्या एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडं काय होतं, कॅरेक्टरचं ट्रान्सफर होतं, त्याला हेरिडिटी बोलतो, ठीक आहे. आता पुढं पुढं बघा, आता हे सगळं झालं की याला आपण जीन्स बोलतो, कॅरेक्टर बोलतो, अमकं बोलतो, तमकं बोलतो, ढमकं बोलतो, सगळं मान्य आहे, ठीक आहे. पण हे शोध लावणारं सुद्धा कोणीतरी आहे, ठीक आहे. कोणाच्या तरी डोकं चाललं होतं, त्यामुळे हे सगळं आपण स्टडी करतोय. तर हे डोकं होतं जॉर्ज जॉन मेंडेल, ठीक आहे. ग्रिगॉर जॉर्ज मेंडेल हे कोणते? Pioneer of the modern genetics. Pioneer म्हणजे काय? सगळ्यात सुरुवातीला ज्यांनी हे शोधलं आहे ते, ठीक आहे. पुढे बघा, It took a long time to understand to conclusion of his research about heredity. Heredity याबद्दल समजण्यासाठी खूप टाइम गेला. नंतर हळूहळू कन्क्लुजन आणि कन्क्लुजन सुद्धा समजून घ्यावं लागतं, ठीक आहे. बघा, आपण एखादा एक्सपेरिमेंट केला म्हणजे एखादी गोष्ट घडली, त्याच्यानंतर कन्क्लुजन, कन्क्लुजन काय आलंय ते समजून घ्यायचं, सगळी प्रोसेस असते. तर आधी एक्सपेरिमेंट केला, कन्क्लुजन काढलं, कन्क्लुजन समजून घेतलं की असं असं झाल्यावर असं असं होतं, ठीक आहे. तर यांनी एवढा टाइम घातला आहे हेरिडिटी अँड इव्होल्युशन म्हणजे शोधण्यासाठी हेरिडिटी, ठीक आहे. नंतर बघा, In nineteen one the reasons behind the sudden changes were understood due to mutational theory of Hugo de Vries, ठीक आहे. हे सुद्धा एक सायंटिस्ट होते, त्यांनी म्युटेशनल थेअरी काढली. म्युटेशनल म्हणजे थोडक्यात समजून घ्या, there is a change in genetic material. Genetic मटेरियलमध्ये change होतं, त्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये कॅरेक्टर सुद्धा चेंज होतात, म्हणजे सप्रेस होतात जीन्स, जीन्स एक्सप्रेस होत नाही, ठीक आहे. त्यालाच आपण म्हणतो म्युटेशन. तर ही थेरी कोणी काढली होती म्युटेशनलची? Hugo de Vries. Meanwhile in nineteen two Walter Sutton observed the pair of chromosomes in the cells of grasshopper. आता ग्रास हॉपरला सुद्धा सोडलं नाही, काय केलं, ग्रास हॉपर पकडला, त्याचे क्रोमोझोम्स घेतले. क्रोमोझोम म्हणजे काय, ज्याच्यामध्ये जीन्स असतात, ठीक आहे, सेट ऑफ जीन्स म्हणू आपण त्याला. Until then it was not known to anyone, ठीक आहे. म्हणजे त्यांनी ग्रास हॉपरच्या क्रोमोझोम्स वरती स्टडी केला, म्हणजेच काय, ग्रास हॉपरचं जे जेनेटिक मटेरियल आहे त्याच्यावरती स्टडी केला कोणी, या सायंटिस्टनी, वॉल्टर सुटननी, ठीक आहे. बघा, आता या जे टर्म्स आहेत, क्रोमोझोम्स आलं तुमचं, त्याच्यानंतर काय आलं, हे तुमचं म्युटेशनल थेरी आली. आता आपण समजून घेत नाही, आपण फक्त काय घेतोय, एक लुकआउट घेतोय तुमच्या या हेरिडिटी अँड इव्होल्युशन या थेरीचा, ठीक आहे. पुढे बघा, जसं की मी सांगितलं आपली दहावीची बॅच ऑनलाईन सुरू आहे, ठीक आहे, आणि लेक्चर सुद्धा स्टार्ट झालेले आहेत. तर तुम्हाला रेग्युलर म्हणजे यामध्ये जो कंटेंट मिळणार आहे ते आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर्स, लेक्चर तुम्ही डाउनलोड करू शकता, तुमच्या सोयीनुसार वेळेनुसार लेक्चर बघू शकता. हा सगळा कंटेंट तुम्हाला सांगितला आहे. खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लगेचच आपली बॅच जॉईन करा, ठीक आहे. चला वळू पुढं. Research started in direction of finding the nature of genetic material. Genetic material आहे ते काम कसं करतं, ठीक आहे, समजलं. आपली इन्फॉर्मेशन त्याचं स्टोअर आहे, त्यामुळं सगळं गोष्टी होतात, कॅरेक्टर ट्रान्सफर होतात, सगळं होतं, मान्य आहे. पण ते काम कसं करते हे सुद्धा समजून घेतले, म्हणजे काय, टॉप टू बॉटम सगळं नॉलेज गेन केलं. पुढे बघा, When it was proved that genes are carried via chromosomes, genes हे क्रोमोझोम्स द्वारे काय केले जातात? कॅरी केले जातात. ठीक आहे. म्हणजे काय, आपल्या सगळ्यांमध्ये क्रोमोझोम्स आहेत, कारण आपल्या सगळ्यांमध्ये जीन्स आहेत, आपल्या सगळ्यांमध्ये जेनेटिक मटेरियल आहे, आपल्या सगळ्यांमध्ये कॅरेक्टर्स आले. ठीक आहे. Through which nineteen forty four trio of scientist Oswald Avery, Marilyn McCarty and Colin Mac MacLeod prove that except viruses, all living organisms have D N A as genetic material. बघा, यामधून एक क्वेश्चन सुद्धा बनतो. काय? व्हायरसेसला सोडून सगळ्या ऑर्गॅनिझम मध्ये डीएनए आहे आणि डीएनए काय? Nothing but the genetic material, ज्याच्यामध्ये जेनेटिक मटेरियल स्टोअर आहे असा हा डीएनए आहे. ठीक आहे. तर फक्त व्हायरसेसला सोडून, समजा तुम्हाला क्वेश्चन आला, तुम्हाला चार ऑप्शन दिले, त्यामध्ये की तुम्हाला चूज करायचे कशामध्ये जेनेटिक मटेरियल नाहीये, डीएनए नाहीये, तर तुमच्या समोर काय येणार आहे? हा उत्तर यायला पाहिजे, एक्सेप्ट व्हायरसेस. बघा, या तीन सायंटिस्टनी मिळून काय केलं? हे कन्क्लुजन काढलं की डीएनएच्या फॉर्ममध्ये जेनेटिक मटेरियल असतं. ठीक आहे, सगळ्या ऑर्गॅनिझममध्ये. त्यानंतर बघा, in nineteen sixty one the French geneticist Francois Jacob and Jacques Monod propose a model for process of protein synthesis with the help of D N A in bacterial cells. काय नाहीये, जे तुमचं डीएनए आहे त्याच्यामध्ये प्रोटीन सिंथेसिस होतं, प्रोटीन सिंथेसिस म्हणजे प्रोटीन सिंथेसिस होतं. ठीक आहे. डीएनए मध्ये प्रोटीन्स असतात, त्यामुळं असं म्हणलेलं आहे. ठीक आहे. बॅक्टेरियल सेल, सगळ्यात सुरुवातीला त्यांनी बॅक्टेरियावरती काय केलं? रिसर्च चालू केला आणि तिथे सगळं त्यांनी कन्क्लुजन काढलेलं आहे. ठीक आहे. पुढे बघा, it help to uncover the genetic codes hidden in the D N A. D N A मध्ये जेनेटिक मटेरियल कशा फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे त्याचं डिकोडिंग केलं. ठीक आहे. म्हणजेच काय, आपल्याला माहिती आहे जेनेटिक इन्फॉर्मेशन आपली डीएनए मध्ये आहे, पण ती कशा स्वरूपात आहे, कशी आहे आणि कशा पद्धतीने आहे, म्हणजे सगळं इन डिटेल त्यांनी काय केलं, त्याचं कन्क्लुजन काढलं. The science of heredity is useful for the diagnosis. आता आपलं आपण हा स्टडी करतोय, हेरिडिटी आणि इव्होल्युशन आपण स्टडी करतो, पण त्याचं कारण काय, इतका डोक्याला ताप घ्यायचाच का आहे, त्याच्याबद्दल आपण बघूया. ह्याचे युजेस म्हणजेच ऍप्लिकेशन सांगितलेत. The science of heredity is useful for diagnosis, डायग्नोसिससाठी important आहे. Treatment and prevention of heredity disorders, production and hybrid varieties of animals and plants, and in industrial processes in which microbes are used. बघा, बऱ्याच लोकांना तुम्ही बघताल की जे मेंटली स्टेबल नसतात किंवा मतिमंद टाईप वगैरे असतात. ठीक आहे. तर काय झालेलं असतं, तिथं म्युटेशन झालेलं असतं, म्हणजे जीन्स एक्सप्रेस नसतात झालेले. तुमच्या डीएनएशी म्हणजेच तुमच्या जीन्सशी रिलेटेड भरपूर डिसऑर्डर्स आहेत, त्यांची ट्रीटमेंट होण्यासाठी याचा स्टडी महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला समजलं की हा जो विषय आहे, जो हा प्रॉब्लेम आहे किंवा एखादा डिसऑर्डर आहे तो का आहे, काचं उत्तर सापडल्यानंतर आपल्याला सोल्युशन शोधता येतं. ठीक आहे, तर भरपूर सारे जेनेटिक डिसऑर्डर म्हणजेच हेरिडिटी डिसऑर्डर. ठीक आहे, म्हणजे तुमच्या पूर्वजांपासून समजा तुम्हाला एखादा डिसऑर्डर आलाय तर तो कसा ट्रीट करायचा, किंवा एखाद्याला जन्मापासूनच एखादी डिसऑर्डर असेल तर तो कसा ट्रीट करायचा, हे सगळं महत्त्वाचं आहे इन्फॉर्मेशन. ठीक आहे, त्याचमुळे आपण याला स्टडी करतोय. ठीक आहे, किंवा एखादी हायब्रिड व्हरायटी कशी प्रोड्यूस करता येईल ते सुद्धा यामध्ये आपल्याला बघायला भेटेल. ठीक आहे, आणि डायग्नोज करायचे म्हणजे आता एखादा डिसऑर्डर आहे पण कुठला डिसऑर्डर आहे, कशामुळं आहे, का आहे, हे सगळं म्हणजे तुमच्या डायग्नोसिसमध्ये येतं. ठीक आहे, डायग्नोसिसवरून समजतं की कुठला डिसीज आहे. ठीक आहे, तर त्यासाठी ते महत्त्वाचं असतं. अशा प्रकारे हेरिडिटी आणि इव्होल्युशन याच्याबद्दल आपण थोडक्यात लुकआउट घेतलेला आहे. याचा पूर्ण चॅप्टर आपण घेणार आहे. जेव्हा तुम्ही दहावीची बॅच जॉईन करताल तेव्हा तुम्हाला सगळं मटेरियल देण्यात येईल. ठीक आहे, जर लेक्चर आपला आहे आत्ताचा व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करायचा तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत आणि लाईकसुद्धा नक्कीच करून जायचं आहे. आणि आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, कारण असेच हेल्पफुल व्हिडिओ भरपूर अवेलेबल आहेत जे तुम्ही चेकआउटसुद्धा करू शकता. ठीक आहे, चॅनलवरती जाऊन. तर आजसाठी इतकंच, पुन्हा भेटूया. Thank you, bye.